विजापूर रोड परिसरातील एका अठरा वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक सोलापूर शहरातील सुशील नगर विजापूर रोड येथे वर्षीय घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे योगेश अशोक ख्यागे वय अठरा राहणार सुशील नगर विजापूर रोड सोलापूर असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे ही घटना पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उघडकीस आली नातेवाईकांनी योगेशला बेशुद्ध अवस्थेत खाली उतरवलं आणि तात्काळ सोला येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी घोषित केले मिळालेल्या माहितीनुसार इंस्टाग्राम एक स्टोरी अपलोड केली होती त्यात त्याने लिहिले होते मरायच्या आधी सर्वांच्या मनातून उतरून जायचं आहे मला जेणेकरून मी मेल्यानंतर कोणी माझी आठवण नाही काढली पाहिजे घटनेच्या वेळी योगेशचे आई वडील नातेवाईकांकडे गेले होते तर तो घरात एकटाच होता योगेश एका बेकरी दुकानात काम करत होता तर त्याचे वडील वॉचमन म्हणून काम करतात त्याच्या पश्चात आई वडील आणि एक बहीण असा परिवार आहे घटनेची माहिती नातेवाईक आणि मित्रांनी सिव्हिल हॉस्पिटल मध्ये मोठी गर्दी केली परिसरात खळबळ उडाली असून योगेशच्या जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे आत्महत्येचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे